या विठेवर मी अचल झालो, म्हणून आजपासून हे सारं विश्व मला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
दर्शनी कार्तिकी एकादशीला माझ्या भेटीसाठी पायी वारी करत करत इथपर्यंत येतील. आता पायी वारी करतील याला कारण म्हणजे तुझी आई वडील. तुझ आल्यानंतर पहिल्यांदा दर्शन तुझं माझं नाही घेणार. त्या चंद्रभागेत स्नान करून तदनंतर पहिल्यांदा दर्शन घेतील ना, ते तुझं घेतील. हो, त्याच्यानंतर तुझ्या आई वडिलांचं दर्शन घेतील. त्याच्याही नंतर ज्यांनी मला द्वापारयुगात सहाय्य केलं ते म्हणजे गरुड आणि हनुमंत, या दोहोंचे स्तंभ उभारले जातील. या दोहोंच्या स्तंभाला अगदी प्रेमाचं आलिंगन देतील. त्याच्यानंतर तोच माझा भाविक भक्त माझं दर्शन घेईल. त्याच्या जीवनात सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य लाभेल. मागील 3 जन्माचं पाप दूर होऊन पुढील 3 जन्माचं पुण्य त्याच्या जीवनी येईल. एवढंच नव्हे तर तोच माझा भाविक भक्त पुढे जाऊन एकमेकाची गळाभेट घेईल. म्हणजेच हरिहराची भेट, जीवा शिवाची भेट झाल्याचं पुण्य त्या माझ्या भक्ताला मिळेल. आणि त्याच्याही पुढे जाऊन तोच माझा भक्त आपल्या कपाळी अबीर बुक्क्याचा टिळाही लावेल.
अबीर बुक्का?
होय.
देवा, तो कशासाठी?
याला कारण म्हणजे देवी वृंदेच्या शापानं कलियुगाच्या ठाई देवदेवता पाषाणाच्या होणार आहेत. त्याच देवी वृंदेच्या शापानं अगदी चातुर्मास म्हणजे 4 महिने हा देव राखेत लोळत राहिला. मग त्याची आठवण, त्याचं प्रतीक म्हणून माझा प्रत्येक भाविक भक्त अबीर बुक्क्याचा टिळा आपल्या कपाळी लावतील.
देवा, धन्य झालं.
हा,
पण मनात कुठंतरी एक शंका वावरू लागली.
काय?
कारण या विश्वाचा देव इथपर्यंत आला, पण सारे भक्त कुठंतरी माझी जगनिंदा होणार आहे.
हा,
कारण हे सारे भक्त मला सांगणार आहे, काय पुंड्या मातलासी, उभा केला विठ्ठलासी.
काय?
याचीच कुठंतरी खंत वाटू लागली.
म्हणे पडसाद उमटतील, लोकनिंदा जननिंदा होईल. सारे भाविक भक्त म्हणतील, का रे पुण्या मातलासी, उभा केला विठ्ठलासी. अरे तू फेकलेल्या विठेवर मी उभा राहिलो, कर कठेवरी उभा विठेवरी हा देव जो उभा राहिलाय ना, तो भक्तांच्या सुखासाठी, भक्तांच्या हितासाठी. अरे कलियुगाच्या ठाई हा भवसागर मी माझ्या कमरेवर तारलाय, म्हणून मी माझे हात कमरेवर धरून राहिलोय. तो केवळ भक्तांच्या सुखार्थ आणि भक्तांच्या हितार्थ. तेव्हा तुझी जननिंदा लोकनिंदा केव्हाच होणारी नव्हे.
देवा, ज्या विटेवर तू उभा राहणार आहेस, देवा तुझे पाय दुखणार नाहीत का रे?
आ. आ.
तुला थकवा येणार नाही का रे? तू दमणार नाहीस का रे?
हे पुंडलिक, सहज विचारून मोकळा झालास देवा. तू विठेवर उभा राहिलास, माझ्यासाठी आलास.
मारू नको नाही. सगळी रिकामी पडली. तुला काय झाड मारून
हे दागिने रिकामी पडली आहे आणि धुरी सुद्धा धुवायची आहे. कोण कोण केलं? काय होत नाही? काय तुला? फुकटचे खायला होईना तुला.
4 दिवस उपाशी राहिली.